फाईन लेगमध्ये डिलिव्हर होत असताना स्क्वेअर लेग आणि फाईन लेगच्या मधून डिलिव्हर होत असताना षटक संपेल क्रमांक तीनचं. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या अठरा. विजयाकरिता आता मात्र आवश्यकता असेल ती म्हणजे सहा चेंडू आणि चाळीस धावसंख्येची. क्षमस्व, धावसंख्या तीन षटकांच्या समाप्तीनंतर सतरा या अंकावर धावफलक जाऊन पोहोचलाय. सहा चेंडूंमध्ये सहा षटकार जरी ठोकल्या तरी छत्तीस धावा होतात. चार धावांपासून कदाचित भरोडी संघ इथं मात्र पराभूत होऊ शकतो.
हॅलो.
पिंपळास टीम कॅप्टन, चला वाटचाल चालू करायची आपण त्वरित टॉस बॉक्सच्या दिशेनं. टीम पिंपळास, जय हनुमान पिंपळास, आपल्या कॅप्टन वाटचाल चालू करायची टॉस बॉक्सच्या दिशेनं. हे चौथं षटक संपायच्या आतमध्ये आपण आम्हाला इथे मात्र रिपोर्टिंग करायचं आहे. सहा चेंडू चाळीस धावसंख्येची आवश्यकता. मी आधी म्हटलं सहा चेंडू सहा षटकार जरी ठोकले तरी चार धावांपासून मुकू शकतात या सामन्यापासून. आणि एखादा जर का अतिरिक्त चेंडू आला आणि त्याच्यावर जर का षटकार ठोकला तर काहीतरी उन्नीस बीस इथून मात्र आपल्याला पाहायला मिळू शकतं. सहा चेंडू चाळीस धावांची आवश्यकता असताना गोलंदाज ट्रॅकवर दीपेशला आणले गेले. पहिलाच बॉल मॅगीच्या बॅटमधून निघालाय. ऑन साईडला हा चेंडू. सिंगल इथून मात्र मिळते. सिंगल शिवाय काहीच इथून मात्र मिळत नाहीये. खरं तर आता मात्र एन्जॉय करताना दिसतील या क्रिकेटला. एन्जॉय क्रिकेट, एन्जॉयफुल क्रिकेट सध्या तरी खेळताना पाहायला मिळतील इथून मात्र आता बरोडीकर. पाच चेंडू एकोणचाळीस धावासंख्येची आवश्यकता.
एक टोपी खाली होता, कॅप खाली होता.
आणि रनआउटची विकेट, फलंदाज बाद होतोय. बेल्स किती महत्वाची आपल्याला ठाऊक आहे. अगदी काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल सुद्धा झाली, बेल्स पडल्या नव्हत्या. आणि
अकरा जर आपले गेले नाही ना, मग तुम्हाला पाच पाचशे घ्या. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. क्या बात आहे.
आमचे आधारस्तंभ, सगळ्यांचे आपले लाडके व्यक्तिमत्व आदरणीय जयहिंदजी गायकवाड साहेबांकडून आमच्या समालोचन कक्षाला इथे मात्र ती पोहोचली. बक्षीस स्वरूपात आम्हाला पारितोषिक त्यांनी पोहोचवले. आम्ही त्यांचंही मनपूर्वक आभारी आहोत, म्हणून त्यांना समालोचक आणि अर्थातच त्यांना का आधारस्तंभ म्हटलं तर याचं उत्तम उदाहरण सध्या तरी आपण पाहत आहे.
अकरा हजाराचं पारितोषिक पिंपळनेर संघाला
आणि पिंपळनेर संघाला जे अकरा हजार रुपयाचं पारितोषिक होतं
ते पटकावू शकले नाही.
ते ते पटकावू शकले नाही आहेत आणि ते सातत्याने त्यांच्या खिशात राहिलं.
चला जाऊयात आपण मॅचच्या दिशेनं. षटकार आपल्याला पाहायला मिळाला. गोलंदाज तयार. पुढचा बॉल यावेळेस निर्धाव फेकी. रोज दिवाळी नसते तसा प्रत्येक चेंडू अर्थातच षटकार चौका जाईल असं नसतं. कदाचित चित्र आपण पाहायला मिळालं. महेश, ही मॅच संपल्यानंतर आपण कुठेही जाऊ नका, कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. चार चेंडूचा खेळ संपलाय, शेवटच्या दोन चेंडूचा. चला औपचारिकता शिल्लक राहते या मॅचची, त्याची करूयात आपण त्वरित पूर्तता. आणि जवळजवळ या मॅचवर शिक्कामोर्तब केलाय टीम जू नांदुरकी संघानं. पुढचा बॉल मॅगीच्या बॅटमधून उडवला गेलाय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक, विकेटचं पतन, फलंदाज बाद, बॅक टू पॅव्हिलियन. चला न्यू बॅटर, औपचारिकता एक शेवटचा चेंडू आहे, त्याची पूर्तता करण्याकरिता आपण त्वरित या. आणि अर्थातच स्विच हिट करण्याचा प्रयत्न, व्हाईट बॉलचा इशारा पंच दर्शवत आहेत. एकेरी धावेने धावसंख्या पंचवीस. शेवटच्या अंतिम एक चेंडूचा खेळ शेष. आणि हा सामना विजयश्री ठरताना आपण इथून मात्र पाहताय टीम जू नांदुरकी संघ.